युरोपसारख्या देशांमध्ये सायकल हे अत्यंत महत्त्वाचं परिवहनचं साधन आहे. आपल्या देशामध्ये देखील सायकलला आत्ता महत्त्व प्राप्त होऊ शकतं आणि त्या दृष्टिकोनातून लॅब इंडियाने नव्याने लॉन्च केलेली ई बायसिकल महत्त्वाचं साधन ठरणार आहे असं उद्गार भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज ठाण्यामध्ये केलं. लॅब इंडिया या कंपनीने त्यांची विदू ही ई बायसिकल आज ठाणे शहरातील टीएमए हॉल येथे भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीमध्ये लॉन्च केली. यावेळी गडकरी बोलत होते. दरवर्षी आपल्या देशामध्ये 22 लाख कोटी रुपयांचं पेट्रोल आयात होतं. त्यामुळे इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक बाईक आणि इलेक्ट्रिक बसेस त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक ट्रकसुद्धा देशाची गरज आहे असं मत देखील यावेळेस त्यांनी व्यक्त केलं. 2030मध्ये फक्त भारत इलेक्ट्रिक व्हेईकल क्षेत्रातला सगळ्यात मोठा देश असणार आहे असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं. इनोव्हेशन हा देशाच्या आर्थिक हिताचा भक्कम पाया आहे आणि त्यामुळेच ही विदू बाईक त्या दृष्टिकोनातून टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे असं देखील यावेळेस नितीन गडकरी यांनी सांगितलं. विदू इलेक्ट्रिक बायसिकल ही शाळा कॉलेजमधील जाणारे विद्यार्थी, डिलिव्हरी क्षेत्रातील व्यावसायिक, वयस्कर व्यक्ती, व्यायाम म्हणून सायकलिंग करणारे फिटनेस फ्रीक अशा सगळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. Dual disc brake with motor cut off, double wall rims, wide tyres, उच्च क्षमतेची battery, sporty look, LED light with in built horn ही आज लॉन्च करण्यात आलेली ई बायसिकलची काही ठळक वैशिष्ट्य आहेत अशी माहिती यावेळी ॲप लॅबचे श्रीकांत बापट यांनी दिली. या कार्यक्रमाला पद्मविभूषण एम. एम. शर्मा हे देखील उपस्थित होते.
सचिन, मागे ना, थोडंसं मागे. कॅमेरा फ्लॅप येतोय.
श्रीकांत आपल्याला विनंती आहे, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब यांचं स्वागत करावं.
झालं का तुझं? थांब ना आता जाधव, एक मारून दे ना फोटो. सायकलचा मारायचा. सायकलचं शूट करायचं आहे मला. शूट करायचं.
त्याचबरोबर आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणारे डॉक्टर एम. एम. शर्माजी. यासोबतच मान्यवरांना विनंती आहे, कृपया आपण आसनस्थ व्हावं. शिक्षण घेतलं, जिथे त्यांनी शिकवण्याचं काम केलं, त्याच युनिव्हर्सिटीचे ते डायरेक्टर झाले आणि आपल्या सर्वांसाठी ही अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की केमिस्ट्री या विषयामध्ये डॉक्टरेट प्राप्त केल्यानंतर पद्मविभूषण या भारताच्या सर्वोच्च मार्गदर्शनाचं आशीर्वाद त्यांचं मनःपूर्वक अभिनंदन.
सर इकडे, sir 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 Bapat sir.
त्यांचाही या ठिकाणी सन्माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते सन्मान केला जातो. वयम या मासिकाचे संपादक श्रीकांत बापट आहेत आणि असं हे किशोरवयीन मुलांसाठी सर्व विषयाला स्पर्श करणारं असं मासिक गेले 144 अंक प्रकाशित झाले. हा 145वा अंक या ठिकाणी प्रकाशित होतो.
या ठिकाणी उपस्थित पद्मविभूषण, आधी त्यांना बोलायला सांगतो आपल्या विनंतीनं, आपल्या परवानगीनं. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया.
आयनच्या बॅटरीच्या आधारावर सायकल तयार झाली, तसं आता आपल्याकडे बॅटरी केमिस्ट्रीमध्ये पण मोठ्या प्रमाणावर रिसर्च सुरू आहे. सेमी कंडक्टर करताय आपल्या पॉलिसी. नुकताच हिरो ज्या कंपनीचे मालक मला भेटला, त्यांचा लुधियानाला हिरो सायकलच्या प्लांटचं मी उद्घाटन केलं आणि त्यामध्ये त्यांनी आता पुष्कळ चांगल्या सायकल डेव्हलप केल्या आणि चायनामध्ये पहिल्या क्रमांकाला चायना जगात ही सायकल आपल्या देशातून चायनामधून एक्सपोर्ट करतात. त्यांच्या इंडस्ट्रीचा साईज 4.5 लाख करोड आहे आणि आपला 35,000 करोड आहे. पण ज्या प्रकारचे ही सायकल तयार होऊन राहिलेल्या, येणाऱ्या काळात त्याचा मोठा एक्सपोर्ट वाढणार आहे आणि म्हणून निश्चितपणे याला पोटेन्शियल आहे. कोकणातच नाही, देशातही आहे आणि जगात पण आहे. त्यामुळे आपल्याला ही सायकल लोकप्रिय होणार आहे, त्याला खूप मोठं पोटेन्शियल आहे आणि याच्याबरोबर नवीन नवीन टेक्नॉलॉजी पण बदलत आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगतो की innovation, entrepreneurship, science, technology, research skill and successful practices, we name it as knowledge, and conversion of knowledge into wealth is the future.
एक तर पहिलं म्हणजे पर्यावरण स्नेही असल्यामुळे तर सगळ्यांनाच त्याचा फायदा आहे. तुम्ही रोडवर गेल्यानंतर पोल्युशन तर होणार नाही आहे. दुसरा ॲडव्हान्टेज असा आहे की तुम्ही एकदा चार्ज केली, मराठीतच बोलू ना, तुम्ही एकदा चार्ज केली ती 30 किलोमीटर जाते आणि तुम्ही ज्या वेळेला पेडलिंग कराल त्यावेळेला जर हे ऑन नसेल, तुमची मोटर ऑन नसेल तर ती चार्ज करते, बॅटरी चार्ज करते. त्याशिवाय आमच्या या सायकलमध्ये 2-3 बॅटरी सुद्धा ॲडिशनल लावता येतात. म्हणजे आहे ती एक battery plus 2 we can add so that your travelling could be extended to, तुमचं ट्रॅव्हलिंग जे आहे ते 90 किलोमीटर होऊ शकतं, समजलं ना. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये जी आत्ता बॅटरी आहे ती बॅटरी काढून देऊन घरी पण चार्ज करता येते. आज कुठलीही सायकल अशी नाही की ज्याच्यामध्ये बॅटरी काढून तुम्ही घरी जाऊन चार्ज करू शकता. सायकलचा मेंटेनन्स हा नेहमी आपली सायकल जशी मेंटेन केली जाते तसाच करायचा आहे, त्यात ॲडिशनल मेंटेनन्स काही नाही आहे. आणि बॅटरीच्या बाबतीत आम्ही 3 वर्षाची वॉरंटी देतो. 3 वर्षाच्या बॅटरीला काही झालं तरी we will replace it. See, आत्ता जी म्हणजे आम्ही ही किंमत ठरवली ते 28,000 आहे. आज म्हणजे यापुढे 6 महिन्यापर्यंत ती 25,000 असेल. आज जे बुक करतील त्यांना 24,000 मिळेल. आमची सायकल वापरा.